हे असायला पाहिजे. आपल्या देशाचे एक पंतप्रधान होऊन गेले, त्यांची देशाविषयी किती निष्ठा होती हे सांगतो. त्यांचं नाव मी तुम्हाला सांगत नाही, त्यांचं नाव तुम्ही तर्कवितर्क लावा आणि शोधून पहा. आपल्या देशाचे एक पंतप्रधान होते, त्यांना महिन्याला पंधराशे रुपये वेतन मिळत होतं सचिवालयातून. त्याने ते पंधराशे रुपये वेतन घ्यायचं, घरी आणायचं आणि आपल्या पत्नीच्या हातामध्ये द्यायचं. त्या पंधराशे रुपयांमध्ये तिने घर संसार चालवायचा. किती वेतन होतं पंतप्रधानाला? पंधराशे रुपये. त्या पंतप्रधानाने ते वेतन घरी आणायचं, आपल्या पत्नीच्या हातामध्ये द्यायचं आणि तिने पंधराशे रुपयांमध्ये आपला घर संसार चालवायचा. चालवता चालवता ते पंतप्रधान पदाला न्याय देत होते. सकाळ सकाळची वेळ, त्या पंतप्रधानाने आपला पोशाख परिधान केला, कार्यालयात जाणार तेवढ्यात त्यांचा मित्र आला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांचा मित्र त्यांना सांगायला लागला की माझा पोरगा आजारी आहे, मला दोन हजार रुपयांची गरज आहे. त्या पंतप्रधानांनी सांगितलं, पंतप्रधानांच्या डोळ्यात अश्रू आले. पंतप्रधानांनी त्या माणसाला सांगितलं, त्यांच्या मित्राला सांगितलं, मित्रा मला माफ कर, मित्रा मला माफ कर, तुला देण्यासाठी माझ्याकडे दोन हजार नाही. कोण सांगतो? या देशाचा पंतप्रधान. किती? फक्त दोन हजार देण्यासाठी पैसे नाहीत. कुणाकडे? या देशाच्या पंतप्रधानाकडे. मित्रा माफ कर, तुला देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. तो मित्र परत जायला लागला, तेवढ्यात त्यांच्या घरातून आवाज आला, थांबा. त्या पंतप्रधान पंतप्रधानाच्या पत्नीचा आवाज होता. त्या पंतप्रधानांच्या पत्नीनं सांगितलं, अहो दोन मिनिटं थांबा, मी तुम्हाला दोन हजार रुपये देते. पंतप्रधानाच्या पत्नी घरात गेल्या, त्यांनी दोन हजार रुपये घेतले आणि त्यांच्या मित्राच्या हाती ठेवले. ते गृहस्थांना त्यांनी वाटी लावलं, ते गृहस्थ बाहेर निघून गेला. त्यावेळेस ते पंतप्रधान घरात आले. त्यांच्या पत्नीला त्यांनी विचारलं, का ग दोन हजार रुपये कुठून आले? त्यावेळेस त्यांच्या पत्नीला सांगितलं, अहो तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये वेतन मिळतं आणि आपल्या महिन्याचा घर खर्च फक्त बाराशे रुपये होतो, दर महिन्याला तीनशे रुपये उरत होते. ते सगळे पैसे मी एकत्र करीत होते आणि आज मी तुमच्या मित्राला दिले. पंतप्रधान एक शब्द बोलले नाही. पंतप्रधान पंतप्रधान कार्यालयातून सचिवालयात गेले. सचिवालयात गेल्यानंतर त्यांनी सचिवाला माहिती दिली की माझा महिन्याचा घर खर्च फक्त बाराशे रुपये आहे आणि इथून पुढे माझं मानधन फक्त बाराशे रुपये पाठवायचं. त्यांचं नाव होतं लाल बहादूर शास्त्री. आलं लक्षात? त्या जागेवर आपण असलो असतो तर काय केलं असतं? तीनशे तीनशे रुपये जास्त झाले होते त्यांना, तीनशे रुपये. याच्या पुढे माझं मानधन फक्त, माझं वेतन फक्त बाराशे रुपये पाठवायचं. काय लाल बहादूर शास्त्री होते. एकदा लाल बहादूर शास्त्रींकडे पाहुणे आले आणि शास्त्रीजी पाहुणे आल्यानंतर घरी पाहुणे आले, पाहुण्यांसाठी नव्या साड्या घ्यायला गेले बाजारात. कुणीतरी सांगितलं म्हणे शास्त्रीजी या साड्या घ्या, भारी साड्या आहेत. शास्त्रीजीने सांगितलं मला माफ कर, मला या साड्या घेता येणार नाही, एवढ्या भारी साड्या, माझी एवढी परिस्थिती नाही. हिंदुस्थानाचा पंतप्रधान सांगतो, तो सांगतो भारी साड्या आहेत, शास्त्रीजी या साड्या घ्या. शास्त्रीजी सांगतात माझी एवढी परिस्थिती नाही, मला या साड्या घेता येणार नाही. तेव्हा तो माणूस म्हणतो, अहो शास्त्रीजी तुम्हाला पैसे कोण मागतो, फुकट ना तुम्ही, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, या हिंदुस्थानाचे पंतप्रधान आहात तुम्ही, फुकट साड्या न्या ना. एवढा ऐकल्यानंतर लालबहादूर शास्त्रींच्या तळपायाच्या मस्तकाला गेले. लालबहादूर शास्त्री कडाडले, अरे माझ्या पंतप्रधान पदाकडे बघून जर तुम्ही मला साड्या फुकट देत असाल तर माझ्या घरी आलेले पाहुणे जुन्या कपड्यावर गेले तरी चालतील, मला माझ्या घरातली नाती महत्वाची नाहीत, पण माझ्या मातीला माझ्यामुळे भ्रष्टाचाराचा कलंक लागेल असं मी कदापि मान्य करणार नाही. त्यांचं नाव लाल बहादूर शास्त्री.